भाई साहब को आप फॉलो करके आओगे तो मैं पैसा नहीं लूंगा इंदौर में लोकल घुमाने का भाई.
समझेगा भाई, सब लोग सुन लो अभी.
पण तेवढा भारी होतं ना, तुम्ही तोंडात एकदा खाल्ला तर दोनदा परत ट्राय करत बसा.
सामान डॅमेज हुआ. ए बच्ची.
मला भरपूर काय बोलायचं आहे. या माणसांनी आम्हाला फसवलं मित्रांनो. इकडे कधी आला ना.
आम्हाला एवढी भारी बस भेटली तर बघा मी कुठे बसलोय. हे बघा, एकदम एकदम युनिक बस आणली काकानी. ए भोळा शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. Bhavesh, next trip?
Manali.
Jai Maharashtra public and welcome to my new. तर रात्री एवढा उशीर झाला होता तर ब्लॉग बनवायला नाही भेटला, पण तुम्हाला दाखवत होता आमचं हॉटेल कसं आहे. सगळी माणसं बघा, अक्षरशः आता 12:30 झाले, अख्ख्या रूमची वाट लागली. तुम्ही बघत असाल एवढी आता घाणेरडी झाली, आता काय सांगू, होती कशी आणि झाली कशी बघा. आता एकाच बेडवर बघा किती सामान आहे बघा. हा बघा लसपट आहे बघा, कसा झोपलाय बघा, तलवार घेऊन झोपलाय. काय आहे? हा बघा बाकीचे बघा, मोठ्या बघा. तर सगळे आता आहे, आता सगळे तयार.
हे भाई, इकडे दाखव, इकडे दाखव. भाई, यांच्या सगळ्यांमध्ये सगळ्यात पहिला उठून आंघोळ करतो रोज मी.
हा
यांच्यासाठी मला 12 वाजेपर्यंत थांबावं.
बघा, यांनी गाईस 8 वाजता आंघोळ केली आहे आणि हा बघा रात्री दुपारी 12:30 झाले आणि अजून ब्रशच करतोय. आता कसं करायचं, तर कसं आता करायचं तर काय माहिती नाही आता. बट आता इंदोर फिरायला आणि दाखवतो तुम्हाला आता इंदोरमध्ये काय काय फिरण्यासाठी आणि ते बघू. आता निघालो आम्ही सगळेजण आणि बाकी सगळे पूर्ण नाश्ता करायला गेलेले आहे.
क्या भाई, सेल्फी सेल्फी पॉइंट पे निकालना.
आणि हाँ भाई, ये भाई सेल्फी वेल्फी नहीं हम निकालते, सब हमारो का हमारा सब गाड़ी आ गया अभी. आणि आता आम्ही जाणार आहोत इंदोर, मस्त फिरू आणि इंदोर फिरून झाल्यानंतर जाणार आहोत आपल्या घरच्या दिशेला. आणि जाम फिरलो, जाम बरं वाटलं फिरून. आणि आता बघू आता नेक्स्ट ट्रिप कधी निघणार आहे ते बसमध्ये बसल्यानंतर समजेल आपल्याला. आता फर्स्ट स्टॉप आहे तो म्हणजे लालबाग पॅलेस आहे आणि तो आम्हाला ऑटोमधून घेऊन आलेला माणूस म्हणजे हे. आणि आपका नाम बताओ इनको, मतलब कभी आना रहेगा तो बता दो.
काली भाई.
काली भाई आपका नाम, नंबर भी बता दो.
नंबर भी बता दो, नंबर भी बता दो. 9111145611.
तुम्हाला कधी इंदोरमध्ये फिरायचं असेल तर ही ऑटो बुक करा आणि तो डिस्काउंट देईल. माझं नाव सांगा, तो डिस्काउंट देईल तुम्हाला. चलेगा ना? टाइमपास ब्लॉग करके आएगा, डिस्काउंट देने का उनको.
चलेगा भाई, चलेगा भाई. फॉलो करके आएगा तो फ्री में घुमाएगा भाई.
वाह वाह मेरी जान. जे जे आप मेरे को फॉलो करेगा वैसा बात कर रहे हो क्या? क्या आपका बात कर रहे हो?
ये भाई साहब को आप फॉलो करके आओगे तो मैं पैसा नहीं लूंगा इंदौर में लोकल घुमाने का भाई.
समझेगा भाई, सब लोग सुन लो अभी, जिसको जिसको इंदौर घूमना रहेगा तो ये ऑटो में फ्री में मिल सकता है आपको. लालबाग पॅलेस मध्ये आलोय भाई, तो पण म्हणजे भावेशच्या लालबाग पॅलेस मध्ये आलोय.
या आमच्या आजोबाचा पॅलेस आहे.
हा, आजोबांनी घेऊन ठेवलं होतं त्यांच्या पॅलेस. कसं आहे बघा, एवढं आतमध्ये थंड वाटतंय ना सौरभ बघा.
जिथं फुकट तिकडे तिकडे फिरायचं फक्त.
हा, जेवढं फुकट आहे तेवढंच फिरायचं ना. तर काही इथं जेवढे जेवढे स्पॉट्स आहे ना अर्धे फ्रीमध्ये आणि जेवढं फिरायचं असेल ते सगळे चार्जेसमध्ये.
काही नाही, इथे का आलो आपण?
समजलं का?
हा, अरे इकडे काम चालू आहे, चला नंतर दाखवतो मित्रांनो.
चला चला आता ही कुठली पोज आहे मला तुम्ही सांगा. या पोजचा अर्थ काय? या पोजचा अर्थ सांग.
फोटो काढला यार.
काय फोटो काढ, काय पण पोज देतो
नाही काढला.
वाईड अँगल मध्ये फोटो काढा, बाजूला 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 बाजूला.
मी. काढतो काढतो चल. आज काहीच फक्त फोटोशूट चालू आहे, बाकी काहीच चालू नाही. आतमध्ये फिरून झालेलं आहे आणि इथं 20 रुपये तिकीट आहे, पण आम्ही फिरलो नाही. आम्ही फक्त आज फक्त फोटोशूटसाठी आलेलो आहोत. पण ते तुम्हाला दाखवू आम्ही कुठले कुठले स्पॉट फिरतोय. बट आता इथं एवढंच आहे सगळं, म्हणजे गार्डन बिर्डन आहे खूप सारं फिरण्यासारखं. तर आता बघू आता सेकंड स्पॉट्स कुठला आहे आणि लवकरात लवकर आपण जेवढं होणार तेवढं कंप्लीट करू आणि एवढं एक्सप्लोअर करू. आम्ही सेकंड स्टॉपला आलेलो आहे. तर या मंदिर श्री वैष्णोदेवी मंदिर आहे. तर या मंदिरामध्ये आतमध्ये फोन अलाउड नाही, बट आता आपण बघू आता कसं काय आतमध्ये. आणि इथून एंट्री आहे. मंदिर एवढं भारी आहे ना, सगळं भूत मंदिरामध्ये भूत बंगल्यासारखं वाटतंय, पण इथं व्हिडिओ काढायला देत नाही, तरी आम्ही व्हिडिओ काढतोय छोट्या छोट्या क्लिप. या वाघ आणि ह्या वाघामध्ये काय फरक आहे बघा. बघा इकडे पण बघा कसं आहे. मंदिरचे वैशिष्ट्य एवढे भारी आहे ना, सगळं आतमध्ये बघा जंगला टाईप सगळं डेकोरेशन केलं. इथून बघा केवढी केवढीशी गल्ली आहे, एवढं भारी भारी आहे. पण जाण्यासाठी एकदम गुफा टाईप केले. या मंदिरात यायची वेळ बघा सकाळी 6 ते रात्री 10:30 वाजेपर्यंत आहे. आणि तुम्ही पण नक्की या एकदा व्हिजिट करायला, जाम भारी मंदिर आहे. तर काहीच तर इथं जे आपले वयस्कर लोक असणार त्यांच्यासाठी इथून शिडी आहे आणि जे यंगस्टर आहे ना त्यांना इथून आहे. आता बघू बघू आता इकडं, बघू आता इकडून आतमध्ये कसं काय आहे. बघा कसे माकडे चालली बघा, कशी माकडे चालली बघा.
मराठी के ब्रिज गिरीश.
बघा हे बघा. तर गाईस बघा इकडे कसं काय, इकडे या मंदिरात येणं खूप काय सोपं नाही आणि एवढे मस्त मजा येते ना. काय कसं वाटलं पण
लय भारी, वरती जाशील तर आपटशील.
आम्ही जेवढं कुठे मस्त नाही वाटलं ना तेवढं या जागेवर मस्त वाटलं. तर काहीच बघा इकडे कसे डिझाईन मध्ये केलेले.
मस्त रे ठिकाणी उभं.
आतमध्ये व्हिडिओ काढायला भेटणार नाहीये, छोटीशी तर छोटीशी क्लिप बघू आपण. तर काहीच आतमध्ये आम्हाला व्हिडिओ काढता आली नाही. तर आता बघा इकडे सगळ्या प्रकारचे आपल्या देव आहे. तर आतमध्ये जे मंदिराची छान छोटीशी क्लिप भेटली असती ना काढायला तर जाम भारी वाटलं असतं. तर जे मंदिराची इंटरेस्टिंग पार्ट आहे ना तो खूप इंटरेस्टिंग आहे. आम्हाला वाटलं नव्हतं मंदिर असं बघून असं असेल, पण काय एवढी मजा आली ना, असं वाटतं डबल डबल यावं.
Indore मधलं फेमस मंदिर म्हणजे काचेने सगळं मंदिर बनवलं. हे बघा, एवढं भारी आहे गाईस. तर बघा, एवढं मस्त मंदिर आहे. इकडे पण आतमध्ये अलाउड नाही व्हिडिओ काढण्यासाठी, तरी आपण ट्राय करतोय काढण्यासाठी. हत्ती बघा चांदीचा, एवढं भारी ना, लपून लपून व्हिडिओ काढतोय. पण हे बघा, आतमधले डिझाईन बघा, एकदम कडक येणार आहे.
हा मग भाई, जाम भारी.
काहीच आमच्या आता थर्ड पॉईंटला आम्ही आलेलो आहोत. तो पण एक महल आहे. आता तो महल बघू कसा काय आहे. आणि आता एंट्री तर एवढी भारी आहे आणि नाव बघा, जय मल्हार. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आपण करू सुरुवात पूर्ण पुढे फिरण्यासाठी. एवढं भारी आहे इकडे पण सगळे एकदम ॲस्थेटिक गोष्टी. आज तर आपला लुक पण तसाच आहे. आणि बघा डिटेल्स बघा, सगळे डिटेल्स वाचतात आहे. आणि सगळं महल मराठीमध्ये लिहिलेलं आहे. हे बघा, म्युझियममध्ये जाण्यासाठी तिकीट काढावं लागतं.
हाँ, कैंसिल कर दिया.
दिखाओ तो, ऐसा निकाला है क्यों आपने टिकट? 15 रुपये टिकट है देखो.
हाँ, किसको दिखा रहे हो क्या?
हाँ, पब्लिक को हमारे.
चलो ठीक.
हे ब्लॉगर आहे, युट्यूब पे इसका चॅनल है.
ये देखो, कुछ कुछ बोलना रहेगा तो बोलो.
जय मल्हार, जय मल्हार, जय सिया राम, जय सिया राम, जय महाकाल, हर हर महादेव.
जय मल्हार. महादेव.
हो गया डन.
मंदिर के बारे में कुछ तो बताओ.
मंदिर है मल्हारी मार्तंड मंदिर है, अहिल्या माता का इतिहास है यहाँ पर, आर्ट ऑफ गैलरी है, अस्त्र शस्त्र जीवन दर्शन सब देखने लायक है, सब कुछ बहुत बढ़िया अच्छा देखने का है, है ना?
अच्छा.
ठीक है, आप इधर से लेफ्ट साइड से ऊपर चले जाओ सर.
हाँ, चलो आता. ओके, धन्यवाद.
हो गया भैया, डन हो गया, मोबाइल लेके गए थे आप?
तर आता इकडून आतमध्ये एक म्युझियम आहे. म्युझियम आता इथून एंट्री आहे. आता बघू आता वरती म्युझियम मध्ये काय काय अशा गोष्टी आता बघू आणि तिकीट काढलेल्या गोष्टीचा थोडा थोडा आता अनुभव घेऊ आपण.
हो गया डन.
आणि आपण हा आता हे तिकीट आपण दुसऱ्या ब्लॉगरला देणार आहोत.
ठीक आहे, ते कमी
आता तो व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेलच तो, म्हणजे तुम्ही
समजता ब्लॉगर कोण मोठा आहे. सनी भाई, सनी भाई इथं आहे, यश इकडे आहे.
हां.
समजलं, तुम्ही बघू शकता.
तर गाईस, हे तिकीट तुम्हाला आता कधी बघायला भेटणार ते?
हे प्रमोशन नाही, सनी इकडे आहे, यश इकडे आहे. चालला आता
गाईस, मीच तर काय बोललोच नाही, हे ऑन रेकॉर्ड काढतोय व्हिडिओ.
ऑन रेकॉर्ड नाही, पण हे खरं आहे, यश इकडे आहे, सनी इकडे आता. हा कंपॅरिझन देख रे हो.
बघितलं का मार्केट कुठे मार्केट आणि आपले व्हिडिओ, हे आपले व्हिडिओ कुठे कुठे पोहोचतात माहिती आहे ना?
हा, दिल्लीला पण आहे. ह्याचा फॅन भेटला मला एक दिल्लीचा, तुझा.
कोणाचा? हो.
तो बोलतो तेरा ब्लॉग मैंने देखा हुआ. आपण इकडे गेलतो ना उज्जैनला तेव्हा.
जेवायला. हा का? आता जो एक तर गाईस, आम्हाला एक रिक्षावाल्याने एक ऑफर दिली आहे. जो जो Indore मध्ये फिरायला येणार आणि ज्यांनी माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं आहे तर त्याला ती राईड फ्रीमध्ये भेटणार आहे पूर्ण Indore, असं सांगितलं त्यांनी रिक्षाने. आणि व्हिडिओ तुम्ही बघितलं असेल मागच्या काही सेकंद अगोदर.
आणि अजून एक चोमू ब्लॉगर दाखवतो, तो कुठे गेला चोमू ब्लॉगर?
यश इकडे, यश इकडे.
यश इकडे, यश इकडे.
तर आता या ना इकडे.
आता बघू शकता तुम्ही त्याला इकडे ना.
हा लाजतो का तू? लाजायचं नाही तुला.
हा बघा, मी ज्याबद्दल बोलवतो हाच येतो. त्याच्या पण पेजला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, काय टाकलंय बघू ना.
काहीच नाही, नॉर्मल व्हिडिओ बनवतोय.
बघू बघू.
नॉर्मल. तर काहीच आपल्या व्हिडिओला व्ह्यूज जास्त येत नाही, तर मला तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडत नसेल तर याच्या पण तुम्ही व्हिडिओ बघू शकता.
म्हणजे लाईक करू नका, फक्त बघा. वॉच टाइम पाहिजे त्याला.
बस काही आता आता बस, बाकी काय बोलायचं नाही. आता चालू करू म्युझियम बघायला.
नाही नाही, आणि आपल्या म्युझियम मध्ये एक वानर फिरतोय.
हा बघा, कलर दिसतोय का? हे चेहरा दिसतोय का तुम्हाला? <laughs> काय म्युझियम मध्ये तुम्हाला सगळ्यात छोट्या आणि एकदम ऐतिहासिक गोष्ट बघायला भेटणार आहे. आणि ते बघा सगळ्या गोष्टी आहे आणि सुरुवातच इकडून आहे बघा. हे बघा, सगळं दगडाचं कोरीव काम आहे. हे बघा, सगळ्या छोट्या छोट्या काम आहे. चित्र पण बघा. आणि हे बघा, एवढं भारी ड्रॉइंग केलंय. हे सेम बघा, असं महल आहे बाहेरून दिसतं. आणि हे ड्रॉइंग बघा, सगळी जुन्या काळातली ड्रॉइंग आहे बघा. ड्रॉइंग बोलतो सॉरी, बट फोटो सगळे एक जुनी आठवण. तर इकडे बघा, एक गन पण आहे मस्त. ही गन आम्ही काढणार आणि ही गन काढून ह्याच्या इथं मारणार.
काय पण बोलू नको
त्याच्या दातावर मारू, त्याच्या दाताच्या फटीत मारू.
काय बोलतो? दुसरा पण आहे बघा. ती गन आहे ना, इथं मारू आपण तुझ्या, मग ती आतमध्ये जाईल.
हा, ठीक आहे, चालेल.
बाकी काहीच एवढ्या मोठ्या कढईमध्ये हे सगळे लोक जळणार आहे, समजलं का?
मी नाही जाणार. मी तुझ्या ब्लॉगची तारीफ करतो, मी नाही जाणार.
नाही नाही, म्हणजे कर्म चांगले झाले ना आता.
हा, माझे कर्म चांगले झाले ना आता बघ.
नर्मदा नदीमध्ये भेटून झाल्यानंतर सगळं स्नान, आता सगळं नवीन स्टार्ट सुरुवात केली.
मी तिकडे अभ्यंग स्नान केलं.
आणि हे बघा, हे सगळे जुने भांडे सस्याच्या काळातले. तर तुम्ही
हमारे जमाने में गाइस तुमको मालूम था कि क्या है, देखो ये सब था।
क्या है ये सब मिलता था, इसका जमाना अभी तक शुरू नहीं हुआ गाइस. और हे पता है. आणि बघा, जुन्या काळातली सगळ्यात भारी विंडो बघा, एकदम मस्त ऐतिहासिक.
बंदुका राग येतो.
तुझ्या बंदूक इकडे जे बघ, तलवार बिलवार सगळं तुझं सामान ठेवलंय. इथं सगळी जुन्या काळातली भांडी आहे, सगळं जुन्या काळातल्या गोष्टी आहे. हे पण बघा, डोली सगळ्या जुन्या काळातली. मी फर्स्ट टाइम असं बघतोय, कारण की कधी पण असं रिॲलिटीमध्ये बघायला भेटला नाही. आणि हे शिवणकामाचं हे सगळं, या सगळ्या गोष्टी बघा. हा खरं खरं म्हणजे रिॲलिटीमध्ये दाखवलेला महल आहे. आणि हे सगळ्या जुन्या काळातल्या बघा सगळ्या मूर्त्या एकदा दाखवल्या आहे, म्हणजे कसं काय आहे हे बघा. जाम जाम भारी भारी एकदम छोट्या छोट्या बनवल्या आहे मूर्त्या. ही बघा, असं म्हणजे राणी बदी बसली, जिजामाती बसली. आणि ही बघा पालखी बघा, एवढी भारी मस्त पालखी आहे आणि जाम भारी आहे ना. इथं सगळ्यात जास्ती म्हणजे जुन्या काळातल्याच वस्तू खूप साऱ्या आहे. आणि इथं सगळं भांडे बिंडे आणि सगळं इथं दिलेलं आहे माहिती. आणि आता बघू आतमध्ये रूम कशी काय.
सगळं फिरून झाल्यानंतर तुम्ही माझ्या मागे बघत आहे हॉटेल. आता हॉटेलमध्ये जाणार, मस्त बिर्याणी बिर्याणी खाणार दाबून आणि नंतर एक काय बघू आता ती गोष्ट होईल का नाही, आता ते तुम्हाला बघण्यासाठी थांबावं लागेल. तर आम्ही मगाशी एका हॉटेलमध्ये गेलो, तर तिकडे आम्ही चिकन थाली घेतली, बिर्याणी घेतली, तर काहीच पोट नाही भरलं एवढं. आता जेवणाला नाव नाही ठेवता येत, पण सांगतोय मी, तर एवढं बेकार जेवण होतं. पण आता बघा, आता आम्ही एक आलोय जागी. इकडचं जेवण कसं आहे?
जाम भारी.
जाम भारी आहे. काय सांगू भाय, जाम बेकार सिच्युएशन झाली. आता तिथं कसं काय काय कसं ना कसं करून आता कसं आहे, आता बघ, आता तिकडे झाल्यानंतर आता लाडू मागवले, लाडू छास, आता असं पिऊन आता आम्हाला पुढचा प्रवास करायचा. आता अशी गोष्ट झाली, जाम बेकार सिच्युएशन होते जेव्हा कुठे आपण कुठल्या दुसऱ्या स्टेटमध्ये गेलो ना, तर हाच प्रॉब्लेम आहे. गाईस, तर फायनली निघण्यासाठी तयारी सगळ्यांची सुरू आहे आणि सगळे धावपळीसाठी रेडी आहे आणि आपली बॅग आणि आपण रेडी झालेलो आहोत पॉवर बँक सोबत. तर आता निघू.
यांची किती पर्सेंट आहे?
बरेच दिवस थांबलो आणि खूप मजा आली, एक्साइटमेंट होती आणि आता निघू.
हो, हागायला पण खूप लागले. फायनली आज आमची ट्रिप संपलेली आहे. इथं अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, एवढं भारी आमची ट्रिप झाली आहे. आणि मी इकडं 3 बॅगा घेऊन आलेलो आहे, जाम मजा आली.
आणि काय एक्सपिरियन्स कसा वाटला तुला?
ऍक्च्युअली चुम्मा जेवण तेवढं भारी होतं ना, तुम्ही तोंडात एकदा खाल्ला तर दोनदा परत ट्राय करत बसाल. 2 चपातीच्या बदले 4 चपात्या खाल, एवढं भारी.
एवढं जेवण भारी होतं,
जेवणात दाल आणि पाणी याच्यात किती अंतर आहे ते इथे येऊन समजू शकता तुम्ही.
समजेल तुम्हाला, बरोबर आहे. तर गाईस, आता आमचा प्रवास तर झालेला आहे चालू घरी जाण्यासाठी आणि खूप मजा आली. असं काय नाही की थोड्या गोष्टी तर थोड्याफार इकडे तिकडे होतच असतात, पण हा एक्सपिरियन्स आम्हाला कायम लक्षात राहील. फर्स्ट टाइम मित्रांसोबत, एवढ्या पोरांसोबत आम्ही आलो होतो. आता माझा असा विचार चालू आहे, एवढ्या सगळ्या मित्रांसोबत पण एक ट्रिप झाली तर मला पण आयुष्यात एकदा सोलो ट्रिप करायची आणि ती सोलो ट्रिप कशी होते ते आता ते मला माहिती नाही, पण आता ती मला पण एकदा ट्राय करायची. ती लवकरच सांगा, ती करू का नको ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मला आयुष्यात एकदा केली पाहिजे.
आणि मला पण एक ट्रिप करायची म्हणजे माझ्या गर्लफ्रेंड सोबत, म्हणजे मी आणि ती फक्त बस, त्यांची तिच्यासोबत मनाली फिरायचं. कोण असेल इच्छुक तर सनीशी कॉन्टॅक्ट करा, सनी माझ्यासोबत फिरवेल तिला.
ओके, असं काही तुम्ही ऐकू नका, कारण की ही गोष्ट कधी कधी होणार नाही, अशक्य ही शक्य कधी गोष्ट होणारच नाही ती. तर गाईस, आता आपण निघतोय आपल्या प्रवासाला घरी जाण्यासाठी. आता जाऊ, बस बघू, कारण की आता थोडं जेवलो तर आहे, पण तर काय जेवल्यानंतर सगळं बाहेर पण गेलेलं आहे.
हे आलो समोर.
तर आता बस येईल, बस आल्यानंतर जाऊ आणि घरी दाखवतो, बस दाखवतो कशी काय, आणि तिथून निघू आपल्या घरच्या प्रवासाला. बस
हॅलो गाईज, ही माझी नवीन खरेदी आहे, बघू शकता.
हा
आला बेंच.
का?
का तू भावेशला का घाबरतो?
अरे ड्रायव्हर आहे तो माझा.
ड्रायव्हर बोलतो तुला.
भाजीपाला घ्यायला जातो तू.
तर गाईस आमची बस आलेली आहे आणि ही बस आपल्याला कुठे सोडणार आहे? डोंबिवली. तर गाईस फायनली आता आम्ही निघालेलो आहोत डोंबिवलीच्या दिशेला आणि खूप मजा आली, एक्साइटमेंट होती. उज्जैन, ओंकारेश्वर, इंदोर, खास करून आम्हाला इंदोर फिरायला जाम आवडलं, आणि काहीच आम्ही अशा टायमाला विचार केला होता की इथून आम्ही मथुराला पण जायचा प्लॅन बनवला होता, पण नंतर तिथून आम्ही इंदोर फिरायसाठी 2 दिवस पण ठेवणार होते, पण अशा गोष्टी काय झालेल्या नाही.
जाम आवडलं.
आणि सगळे पोरे रेडी झालेले आहे घरी जाण्यासाठी आणि आता जाऊ मस्त घरी आणि तुम्हाला दाखवतो थोडा ट्रॅव्हलिंग आणि मग करू आपल्या ब्लॉगला एंड.
हॅलो गाईस, मी माझ्या पोरांना आता पेट्रोल पंपावर घेऊन चाललोय. मी नवीन इथे घेतलाय.
काय घेतलंय?
काय घेतलं?
Petrol pump. जळू नका, बराबरी करा. लावून जळू नका, बराबरी करा.
फायनली आता आम्ही बसलेलो आहोत बसमध्ये आणि जाम आम्हाला ऍडजस्टमेंट करायची. एका सीट, एवढ्याशा सीटवर आम्हाला 4 जण बसायचे. आता कशी ऍडजस्टमेंट होणार आहे ते देवालाच माहिती आहे. आता जाम बेकार परिस्थिती आमची आणि असं वाटलं नव्हतं की आमचं असं होणार आहे, कारण की रेल्वेचं तिकीट बुक केलं होतं, ते पण वेटिंगमध्ये होतं. शेवटीच्या क्षणाला कॅन्सल झालं आणि मग शेवटी काय बस बुक करायला लागले. एक नंबरची फालतू आहे, काय नाही नीट नाही, मजा नाही आली. असं वाटतं आता मला असं वाटतंय की कधी घरी पोचतोय ना, आता असं झालंय. तर हे काही तर आमचा एक मोठा प्रॉब्लेम झालाय, कारण की आम्ही बसमध्ये बसलो तर बॅग ठेवायला सामानच नव्हतं.
अरे छोटा बॅग लेंदो, छोटे बॅग लेंदो यार.
हे बघा एवढी गडबड झाली. तर काहीच आम्ही भर रस्त्यामध्ये थांबलो, भर रस्त्यामध्ये थांबलो आणि काय बॅगेचा लफडा, याची बॅग चोरीला घेऊन जाता जाता वाचलेली आहे.
माझी बॅग आता चोरीला जाणार होती, वाचली आहे.
वाचले आहे. खूप मोठा तास होता तो, आम्ही कसा तरी आम्ही वाचवलेला आहे. आणि हे बघा एवढी सगळी गँग आणि सगळे लोक बॅगा बिगा घेऊन आणि आलेले आहे आणि आमच्या बॅगा चाललेल्या आहे आतमध्ये. आणि हा बघा सबूतसाठी एक व्हिडिओ पण काढून ठेवते.
आम्हाला सगळं करायला लागतंय.
बघा नाही म्हणून गाईज आम्ही बोललो होतो की ठीक आहे चला जाऊ दे, भैयांचा तर भैयांचा वाद घेऊ, पण जनरलमध्ये तर राडा केला. पण आज आम्ही राडा करूनच राहणार. आता एवढं फक्त देवा कानोबाय देवाच्या कृपेने आपण घरी पोहोचलं पाहिजे, एवढंच आहे. देवाच्या कृपेने घरी पोहोचलं पाहिजे एवढंच इम्पॉर्टंट आहे बाबा.
जय महाकाल, पोहोचणार भाई घरी.
जय श्री महाकाल बोल की हम अभी निकल रहे प्रवासाला. आता बघू आता पुढे काय काय होतं ते त्याच्यावरच आहे. आता बघू.
सामान डॅमेज हुआ.
ए बच्ची, ए काय काय गाईज आमची जाम भांडणं होतं ते भांडणाचा सामना करतोय बच्ची आपला.
रखवा दिया मतलब
काही जाम मोठा प्रॉब्लेम झालेला आहे आणि आपला ब्लॉग काय थांबला नाही काढायचा.
पहिला गेला तो मग आवाज चढवायला लागला. माझी काय चुकी आहे? मी लपडी करत नाही काही, मला मारामारी करायला आवडत नाही, पण हे असे करतात ना माझं डोकं तापतात.
बरोबर आहे. काय करणार
बाकी मी शांत माणूस आहे.
वा. ए गाईज हाय करो.
काय भाई, कसं सगळं ठीक आहे ना? बघा गाईस, आमचा अख्खा ग्रुप आता बाहेर आलेला आहे बॅगा ठेवण्यासाठी. तर गाईस, तर आमची बस रस्त्यामध्ये खूप बंद पडली आहे आणि जाम मोठा प्रॉब्लेम झाला आहे. तर बस किती वाजता बंद पडली? 12:45ला बस बंद पडली आणि आता 2:30 वाजलेले आहे रात्रीचे. आणि एवढ्या मध्यरात्री बघा ही बस बंद पडली आहे. आम्ही कसं करायचं ना, आता आम्हाला हा प्रश्न पडला आहे. आता काय करायचं बघा, इथं ना चालत्या गाडीमधून बघा हे सारे लाईट आहे, लाईट आहे, लाईट आहे, लाईट आहे. बघा बोट बीट पडलेले, हे बघा ऑइल
ए पडले नको सांगू भाई, चुकीचं नको सांगू.
काय असेल, तुटला बिटला भावा त्यांनी काढले का?
तुटलेले नाहीत, काढून ठेवले, चुकीचं नको सांगू.
हा ठीक आहे, त्यांनी काढून ठेवले, ऑइल निघालेलं आहे. बघा एवढ्या भर रस्त्यामध्ये अशा गोष्टी होत आहेत टेम्पो ट्रॅव्हलर सर्व्हिस यांच्या.
आणि हे निघतात कधी माहितीये का? हे स्टड निघाले ते निघतात कधी माहितीये का? तेव्हा स्लिप मारतात ना.
आता कसं करायचं आता असा प्रश्न पडलाय आम्हाला.
हा बोलतो 1.5 महिना आधी, एक महिना.
मोठ्या काय बोलायचं का तुला?
मला भरपूर काय बोलायचं आहे. या माणसांनी आम्हाला फसवलं मित्रांनो. इकडे कधी आला ना तुम्ही MP वगैरे मध्ये तर ट्रॅव्हल्सने ना कधीच ट्रॅव्हलिंग करू नका.
कुशल ट्रॅव्हल्स, ट्रॅव्हलचं नाव पण टाकव.
ही कुशल ट्रॅव्हल्स कुठली असेल काय माहीत नाही. तुम्ही कधी पण आला ना तरी तुम्ही ट्रेननी ट्रॅव्हल करा, भले तुम्हाला उभं राहून जायला लागेल पण व्यवस्थित तुमचा वेळ वाचेल. आता आम्ही इथे अडकलो, इथे वाजले रात्रीचे 2:30, 2:45 व्हायला आलेत आणि ते लोक बोलतात 8 वाजता सकाळी गाडी येणार.
बघा.
तोपर्यंत आमची सगळी खोटी होते. आम्ही जर महाराष्ट्र बाउंड्रीमध्ये असतो तर यांच्या नावाची पहिली केस कंप्लेंट केली असती, पण आम्ही महाराष्ट्रामध्ये पोचल्यावरती यांना आम्ही धडा शिकवणार एवढं तर नक्की आहे. कारण आमची काही चुकी नसताना आमचं पुढचं नुकसान होतं आहे. पुढचा दिवस अख्खा व्हायला गेला, पुढचं नुकसान होतं आहे ती वेगळी गोष्ट.
तर आता काहीच कसं करायचं ना, मला असा प्रश्न पडलाय, कारण की इथून आम्ही घरी कधी पोचणार हा सगळ्यात मोठा चिन्ह आहे. तर काहीच, तर आमची गाडी 6 वाजले, अजून काय झाली नाही. बट त्यांनी दुसरी गाडी अरेंज करून दिली आम्हाला. जाम मोठा प्रॉब्लेम झाला तर झोपायचा याचा त्याचा.
हे आपल्या एका लाईनीत राहू दे, म्हणजे म्हणजे कसं यांना बोल सर्वांना एकसाथ लाईनीत बसा.
तर हे बघ असे आत्ताशी आम्ही 6 वाजले आणि अजून MP मध्येच आहे, इंदोरमध्येच आहे.
एवढं ताण खाली एकसाथ लाईनीत बसा. एक दोन पुढं दोन मागं तसं नका करू.
आता कधी आम्ही घरी पोचणार, आता हा मोठा टार्स आहे.
जयू कुठे तुम्ही सर्वांनी पुढे लाईनीत लाईनीत आहे, खाली आहे ना लाईनीत राहू दे सर्व आपल्या बरोबर.
आता बघू आता ही शेवटी एवढी मोठी गाडी गेली बुक आणि एवढी झोप येते ना, आणि झोप काय झाली नाही.
दोन सीट आहेत ना.
पण आता पोहोचू आणि डायरेक्ट घरीच जाऊ आता. आम्हाला एवढी भारी बस भेटली. तर बघा मी कुठे बसलोय, हे बघा, एकदम एकदम युनिक बस आणली काकानी, एकदम भारी, एकदम दुबईला बस जाणारी ही गाडी.
ए दुबईला जाणार, दुबईला.
तर बघा दुबईला जाणाऱ्या बसच्या संधीचा आम्हाला चान्स भेटलेला आहे. ए घरच्यांनी
आणि काका आमच्याच गावचे, काका आपल्याच गावचे.
काय सांग त्यांना, सांग अटे ए बोला सांग
भाई मालेगाव का आम्हाला आमच्या गावला शे. हे कोकणीच काय आहे? कोकणीला काय आहे?
कोकण्या महाराष्ट्राच्या बाहेर आहे ना.
मग या कोकणी लोक आमच्या गाडीवर बैठले. मग नाही सांग रे, दुबईला गाडीवर फिरायला तुले.
ए शंकरा, ए भोळा शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळा शंकरा, शंकरा, बेलाची आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळा शंकरा, हे भोळा शंकरा महादेवा. जेवढी भारी बस आहे ना, दुबईला जाणारी बस. तर एवढं बघा कसे वाचले बघा सगळेजण.
एकदम खतरनाक बस आहे मित्रांनो. आमची ट्रिप वसूल झाली या बस मध्ये येऊन. शपथ सांगतो भाई.
आम्हाला असं दुःख वाटत होतं की तिकीट आमचे कॅन्सल झाले, पण आता मजा येते.
ओंकार, गाणं लागलं आपलं.
गाणे लगा आणि भेटू आपण मध्ये मध्ये. तर गाईज फायनली आम्ही डोंबिवली स्टेशनला पोहोचलेलो आहोत आणि खूप मोठा प्रवास केला म्हणून आपण काही व्हिडिओ जास्ती बनवले नाही. बट आता फायनली आम्ही जिथून
शेवटी डोंबिवलीत.
आणि काय काय याच टायमाला आलो, याच टायमाला आलो आणि याच टायमाला चाललोय घरी.
याच टायमाला आलतो ना आपण, याच टायमाला आम्ही आलतो उज्जैनला जायला.
आणि खूप मोठा प्रवास होता, तो तुम्हाला सांगू शकत नाही, त्यासाठी तुम्हाला पुढचा ब्लॉग बघायला लागेल. आमच्यासोबत को इन्सिडेंट झाला सोडायला बघा, आम्हाला कोण आला होता आज घ्यायला. तर आज अचानक आम्हाला भेटला आमच्या शाळेतला मित्र. आणि हे बघा, हे रिक्षावाले मित्र मित्र एकसाथ भेटलेली गँग आहे. तर धन्यवाद सोडल्याबद्दल, एवढ्या डायरेक्ट घरापर्यंत सोडलं. आणि तुला सांगतो मी आम्ही का भेटलो आणि एकदम मस्त झाली आणि आमची ट्रिप आता इथे समाप्त झालेली आहे. आणि तुम्हाला दाखवतो जरा घरी जाऊन.
आता लवकरच भेटू पुढच्या ट्रिपला. पुढची ट्रिप मला वाटतं रामेश्वरमला होईल.
नेक्स्ट ट्रिप
थांब जरा, ग्रुपवर काहीतरी नाव दिलंय ते बघू दे.
नाही ते नाही, पुढची ट्रिप
भवर नाही येणार ते.
भावावरून चला जाऊ दे. तुम्हाला गाईस तुम्हाला गेस्ट करण्यासाठी आम्ही ऑप्शन दिलेला आहे. Bhavesh, next trip
Manali.
ए next trip, next trip Manali.
Manali भाई, मनाली. हे तुम्हाला कोणी म्हणाली?
हे कोणी म्हणाली? हे आम्हाला नाही म्हणाली.
नेक्स्ट भो संघटना.
तर गाईस आता भो आता काय माहिती नाही आणि बाकी सगळे होतं मनाली. आता माहिती नाही आता आपण जाणार कुठल्या नेक्स्ट ट्रिपला. बट I hopefully तुम्हाला आज आपल्याला उज्जैनचा ब्लॉग बघायला खूप आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ट्रिप कुठले?
आपलं कुठं? मनाली.
Next trip,
next time भाई राहिलेले ज्योतिर्लिंग सगळे करायचे एका फेऱ्यात.
next trip,
Rameswaram.
next trip काय?
Mallikarjun. मल्लिकार्जुन.
अरे काय काय उत्तर देतात ते जरा बोलताना विचार तरी करा, कुठे कुठे फिरायला जायचंय.